क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 134व्या स्मृतिदिनानिमित्त मुंबई नाका या ठिकाणी फुले स्मारकामध्ये मंत्री छगन भुजबळ यांनी क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केलं. यावेळी फुले दाम्पत्यांनी समतेसाठी जो प्रयत्न केला तोच प्रयत्न आपण सर्वांनी समता आणण्यासाठी केला पाहिजे, हीच खरी आदरांजली ठरेल असा विश्वास माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केला आहे.
त्यांनी या राष्ट्राला समतेचा संदेश दिला. महिला पुरुष यांचे हक्क समान आहेत, असायला हवेत. दलित असोत, आदिवासी असोत, कुणी मागासवर्गीय असो, त्यांना शिक्षणाचा समान अधिकार आहे. अछूत अछूत हा प्रकार बंद व्हायला पाहिजे. कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही, सगळी माणसं आहेत, सगळे लोक आहेत. सगळ्यांना सारख्या प्रमाणामध्ये नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. सगळ्यांना सारख्या प्रमाणामध्ये जगण्याचा अधिकार आहे. जातीनं कोणीतरी मागास आहे म्हणून त्यांच्यावर जुलूम जबरदस्ती होता कामा नये. दलितांना आपल्या वाड्यामध्ये पहिल्यांदा बोलवून माझ्या या विहिरीतलं पाणी आपण घ्या हे सांगणारा ह्या हिंदुस्थानातला हा पहिला महापुरुष आणि ह्या पहिल्या आमच्या क्रांती ज्योती. त्यांना बरोबर बसवून त्यांच्या बरोबर जेवण घेणारे हे आमचे जे आहे समतेचे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले. देशामध्ये अजूनही अनेक राज्यात अनेक ठिकाणी हा प्रकार अजून सुरू आहे. जातीनं लहान आहेत म्हणून त्यांच्यावर हल्ले करणे, त्यांचा जगण्याचा अधिकार हिसकावून घेणं, हे प्रकार अजूनही सुरू आहे. जोपर्यंत ह्या हिंदुस्थानामध्ये हे प्रकार थांबत नाही तोपर्यंत महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा हा लढा तुम्हाला आम्हाला सतत चालू ठेवावा लागेल. सामाजिक समतेचं काम करीत असताना प्रत्येकाच्या नशिबी जे आहे अनेक लोकांचा राग स्वीकारावा लागतो, अवहेलना स्वीकारावी लागते. कुठलाही जो इक्वॅलिटीसाठी, जो समतेसाठी लढला त्याला कधीही प्रत्येक वेळेला समाजाने मागे ढकलण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर त्याचं चालन करण्याचा, त्याचं सर्व प्रकारे जे आहे त्रास देण्याचा प्रयत्न केला. परंतु हीच मंडळी जी आहे पुढे मग अनेक वर्षांनी देवत्वास प्राप्त होतात. आणि आज आपण पाहतो आहोत ज्यांनी त्यांच्या जिवंतपणी त्यांचा प्रचंड छळ केला ते महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळे तुमचे आमचे आज दैवत झालेले आहे. सावित्रीबाई फुले यांनी ज्या मुली उभ्या आहेत आज सगळे कोण डॉक्टर होत आहेत, कोण इंजिनियर्स होत आहेत, पायलट होत आहेत, मोठमोठ्या पदावर जात आहेत, राष्ट्रपती होत आहेत, प्रधानमंत्री सुद्धा झाले, मुख्यमंत्री होत आहेत, आमदार होत आहेत. हे सगळं जर सावित्रीबाई फुल्यांनी त्यावेळेला दगड धोंडे खाऊन मुलींना शिकवण्याचा जो प्रयत्न केला, शाळा सुरू केल्या, तो प्रयत्न त्यांनी केला नसता तर आज सुद्धा आपल्याला त्या महिलांचे अधिकार देता आले नसते. आणि म्हणून आज आपण सगळ्यांनी इथे येऊन जे आहे एकच प्रतिज्ञा केली पाहिजे, जे कोणी गरीब आहे, जे कोणी मागास आहे, त्यांच्या अधिकारावर कोणी अतिक्रमण करणार नाही, त्यांच्या मदतीसाठी आपण धावून गेलं पाहिजे आणि या समाजामध्ये सर्व समानता आली पाहिजे, ती शिक्षणात आली पाहिजे, संपत्तीत आली पाहिजे, राजकारणात आली पाहिजे, सगळ्या प्रकारे जे आहे स्त्री पुरुष हे सुद्धा समान वेळेवर उभे राहिले पाहिजे. त्यासाठी आपण प्रयत्न करूया. हीच मला असं वाटतं आज खरी महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना आदरांजली ठरेल.
यावेळी आमदार पंकज भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ, डॉक्टर शेफाली भुजबळ, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, RPI Athawale गट जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार, विष्णुपंत महेशधुने, आनंद सोनवणे, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष बाळासाहेब कर्डक, गोरख बोडके, समता परिषदेचे प्रदेश चिटणीस समाधान जेजूरकर, युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे, युवक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ, समता परिषद जिल्हाध्यक्ष प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, डॉक्टर योगेश गोसावी, महिला जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, शहराध्यक्षा कविता कर्डक, माजी नगरसेविका सुनीता निमसे, समता परिषदेच्या जिल्हाध्यक्षा पूजा आहेर, शहराध्यक्षा आशा भंदुरे, संजय खैरनार, बॉबी काळे, अमोल नाईक, अमर वझरे, किशोरी खैरनार, मीनाक्षी काकळीज, चिन्मय गाडे, जीवन रायते, संदीप बत्तासे, योगेश कमोद, मोहन माळी यांच्यासह विविध पक्षांचे आणि संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी फुले दाम्पत्याची वेशभूषा साकार करत अभिवादन केलं. कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. त्याचबरोबर याप्रसंगी उपस्थितांनी जय ज्योती जय क्रांतीचे नारे दिले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.